युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजप कार्यालयासमोर आंदोलन केल्यानंतर भाजपकडून प्रत्युत्तर देण्यात आलं. गेटवेल सून ताई असं म्हणत भाजप कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली. कमळाचा फूल दाखवत काँग्रेस खासदार प्रणिती शिंदेंविरोधात भाजपनं घोषणाबाजी केली. Solapur मुंबई विमानसेवा उद्घाटन कार्यक्रमात मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी प्रणिती शिंदेंवर टीका केली होती. सरकारनं अतिवृष्टी केल्याची टीका प्रणिती शिंदेंनी केली होती. त्यावरून मुख्यमंत्री फडणवीस यांनी प्रणिती शिंदेंवर निशाणा साधला होता.
ज्यांनी उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक लढवली, असे सुसंस्कृत असणारे आपले पिताश्री यांच्याकडून आपण थोडासा सुसंस्कृतपणा शिकावा. नसेल तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमची आपण आमची आपल्याला एक विनंती आहे, आपण ठाण्यामध्ये असणारं रामभाऊ म्हाळगी म्हणून आमची एक प्रबोधिनी मंच आहे, प्रबोधिनी आहे, त्या ठिकाणी जाऊन आपला एक बौद्धिक क्लास आपण तिथं अटेंड करावा, जेणेकरून आपल्या बौद्धिक याच्यामध्ये फरक पडेल आणि आपण ज्या शेतकऱ्यांच्या इतक्या त्यांच्यावर ओढवलेलं संकट असताना त्यांची जी चेष्टा करण्याचं आज काम करतात, तर त्याला थोडंसं आपल्या बुद्धीची कीव होती ताई, आपण जाऊन आपलं बौद्धिक कसं सुधारेल याकडे लक्ष द्यावं.
आज Solapur मध्ये पूर परिस्थिती असताना ह्या बिहारच्या निवडणुकीमध्ये व्यस्त आहेत. ह्या बिहारच्या निवडणुकीमध्ये जेव्हा व्यस्त आहेत त्यांना Solapur च्या शेतकऱ्यांचं, Solapur च्या नागरिकांचं यांना काहीच घेणं देणं नाही आहे. Solapur आत आल्यानंतर पुन्हा त्यांनी गरळ ओकली आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना त्यांनी त्यांची चेष्टा केलेली आहे. त्यामुळं काल आमच्या देवेंद्रजींनी एक आवाहन केलं होतं की त्यांना फूल द्या आणि गेटवेल सून म्हणा, त्यांचा मानसिक परिणाम त्यांच्या डोक्यावर झाला आहे. त्यामुळं आज Solapur आत आम्ही प्रणिती शिंदेंना या ठिकाणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, त्या Solapur आत नाही आहेत. आम्ही प्रतिकात्मक त्यांचा फोटो लावला आहे, त्यांना फूल देतोय.